Akole तालुक्यातील राजूर पोलीस ठाण्यातील साईबाबा मंदिर देव दिपावली निमित्त हजारो दिव्यांनी उजळून गेले होते. हा अनोखा दीपोत्सव पाहण्यासाठी नागरिकांनी आणि साईभक्तांनी मोठी गर्दी केली होती. गेल्या अनेक वर्षांपासून देव दिपावली निमित्त राजूर पोलीस ठाण्यातील साईबाबा मंदिर या ठिकाणी दिव्यांची आरास केली जाते. साईबाबा मंदिराला फुलांची मनमोहक सजावट साईभक्त करतात. राजूर पोलीस स्टेशन आणि साईभक्त यांच्या सहकार्याने हा दीपोत्सव साजरा केला जातो. तब्बल 2000 दिवे हे साई मंदिरात प्रज्वलित करण्यात आले होते. हे दृश्य पाहण्यासाठी राजूर ग्रामस्थ आणि साईभक्तांनी मोठी गर्दी केली होती. हे दृश्य आपल्या डोळ्यात सामावून घेत असताना मोबाईलमध्ये फोटो घेण्याची स्पर्धाच या ठिकाणी सुरू होती. यावेळी राजूर पोलीस ठाण्याचे API Pravin Datre यांनी सर्वांना देव दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. हा दीपोत्सव यशस्वी करण्यासाठी राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे, लक्ष्मण जाधव, झंपा पिठर, सर्व पोलीस कर्मचारी आणि राजूर ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. यावेळी राजूरच्या सरपंच पुष्पाताई निगळे, आमदार पत्नी पुष्पाताई लहामटे यांच्यासह आदी राजूर ग्रामस्थ उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी विलास तुपे, राजूर.
आज मार्गशीर्ष शुद्ध एक म्हणजेच मार्गशीर्ष मासारंभ म्हणजेच देव दीपावली निमित्त राजूर पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या श्री साईबाबा मंदिरात राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील राजूर गावातील गावकऱ्यांनी 2000 दिवे लावून साई मंदिरात देव दीपावली साजरी केलेली आहे. तत्प्रसंगी राजूर गावातील आणि परिसरातील नागरिक व राजूर गावातील मान्यवर, राजूर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.